हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे अतिशय पौष्टिक लाडू, पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत सगळ्या दुखण्यावर रामबाण उपाय आहे. अतिशय पौष्टिक लाडू आहेत. वेळ न घालवता कसे बनवायचे ते बघूया. तर मी 2 वाट्या जवस घेतलेली आहे. जवस याला निवडून घेतलेला आहे आणि मिडियम गॅसवर आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहे. एकदम असं मिडियम गॅसवर आपल्याला तडतडीत होईपर्यंत भाजायचं आहे. तर मिडियम गॅसवर का भाजायचं आहे तर करपल्या जाते लगेच, तर आपल्याला मिडियम गॅसवर असं भाजून घ्यायचं आहे. तर मस्त अशी तडतडायला लागली जवस, बघू शकताय. आता आपली जवस छान अशी खमंग व्यवस्थित आता भाजलेली आहे. आपण आता जवस ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इकडं मोठी प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये आता आपण जवस काढून घेऊया. मस्त असा सुगंध येतोय जवसचा, खमंग वास येतोय. तर आता लागणार आहे आपल्याला 2 वाटे मी तीळ घेतलेला आहे. 2 वाटे आपल्याला जवस घेतलेले आहे आपण, तर 2 वाटे मी तीळ घेतलेला आहे. मस्त असे दोन्हीचं खमंग असं सुगंध आपले लाडू तयार होतात चविष्ट एकदम असे. तर आपल्याला तीळ पण असं मिडियम गॅसवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. चव म्हणसाल लाडवाची तर अप्रतिम, सगळ्यांना आवडणारे, लहान्याशी मोठ्याशी सगळ्यांना आवडणारे लाडू आपण बनवत आहे. तर 2 वाटे तीळ आहेत, हे पण आपण खमंग भाजून झालेले आहेत, प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. त्याच कढईमध्ये आता आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी मी अक्रोड घेतलेली आहेत, तर अर्धी वाटी मी काजू घेतलेली आहेत आणि अर्धी वाटी बदाम घेतलेली आहेत. आता हे हलकंसं आपल्याला गरम करायचं आहे, जास्त आपल्याला हे हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. आता याच्यात आपण घालणार आहे 1 चमच ते आपल्याला तूप घालायचं आहे. तुपावर याला परतून घ्यायचं आहे. अगोदर मी हलकंसं गरम करून घेतलं आहे, आता तुपावर परतून घेऊया. तुपामुळे आणखी लाडवाला चव येते, खूप चवदार असे आपले लाडू तयार होत आहेत. मस्त आता हे आपले काजू, बदाम आणि अक्रोड आता गरम झालेले आहेत. आता प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर याच्यामध्ये आपल्याला आता घालायचं आहे 1 वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे पण आपण खरबूस भाजून घ्यायचे आहेत. तर भाजते वेळेस भाजल्याच्या नंतर अजिबात आपल्याला शेंगदाण्याची साल काढायची नाही आहे, तसेच आपल्याला याच्यामध्ये लाडवामध्ये घालायचे आहेत, अजिबात साल न काढता. तर शेंगदाणे पण छान मस्त असे खमंग भाजून घेतलेले आहेत, प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी मनुका. तर मी अजिबात तुपावर तळलेले नाहीत, तर अख्ख्या आपल्याला तशाच लागणार आहेत.
तर आता लागणार आहे आपल्याला अर्धी वाटी सुकं खोबरं. तर सुकं खोबरं अजिबात याच्यामध्ये तूप न घालता, तेल न घालता असंच भाजून घेणार आहे. हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. खोबरं पण आपलं हलकंसं गरम करून झालेलं आहे, प्लेटमध्ये काढून झालेलं आहे. आता आपण हे सगळे पूर्ण जिन्नस आहे ते आपण भाजून घेतलेले मिक्सरला एकदम याचं पावडर तयार करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला याचं जास्त पावडरचे लाडू खावंसं वाटत नसेल तर तुम्ही याचं भरड बी काढून घेऊ शकताय. मस्त याचं पावडर आता मी काढून घेतलेलं आहे, बघू शकताय. एका मोठ्या प्लेटमध्ये आपल्याला हे पूर्ण याचं पावडर टाकून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण याच पद्धतीने मी काढून घेते. मुलांसाठी पण अप्रतिम अतिशय पौष्टिक असे लाडू आहेत हे. तर पूर्ण असं हे मी मिक्सरला फिरवून घेते. तर याच पद्धतीने पूर्ण मी आपलं मिश्रणचं असं पावडर तयार करून घेते, मिक्सरला फिरवून घेते. तर बघू शकताय मस्त असं पावडर झालेलं आहे याचं. आता याच्यात आपण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. याला आता मिक्स करून घेऊया. पूर्ण याच्यातले जिन्नस आहे ते व्यवस्थित आता हे मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झालेलं आहे. एका कढईमध्ये तर गूळ मी 3 वाट्या घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये गूळ घालू शकताय. मी 3 वाटी घेतलेला आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर 2 वाट्या घेतला तरी चालते, पण मी 3 वाट्या गूळ घेतलेला आहे. आता याचा आपल्याला पाक बनवायचा आहे. पाक पण आपल्याला मीडियम गॅसवरच पाक तयार करायचा आहे. आता मस्त छान असा गूळ विरघळलेला आहे. तर याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमच मी तूप घातलेलं आहे. आपल्याला एकदम असा कडक पाक बनवायचा नाही, तर एकदम मऊ गूळ विरघळला म्हणजे आपला पाक तयार आहे. तर गूळ पूर्ण विरघळलेला आहे. तर याच्यामध्ये आपलं सारणमध्ये गूळ घालून घ्यायचा आणि मिक्स करायचं आहे व्यवस्थित. हे आता मिक्स करून घ्यायचं. आता मी दोन्ही हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते, कारण पूर्ण एकजीव झालं पाहिजे. पूर्ण एकजीव करून घेतलेला आहे. सगळीकडे गूळ लागला पाहिजे आणि लगेच याचे लाडू तयार होतात. आणि आपलं कोमट असतानाच आपल्याला सारण एकदम असं कोमट असतानाच लाडू वळून घ्यायचे आहेत. हातावर खेळवत खेळवत आपल्याला मस्त असे लाडू वळून घ्यायचे आहेत. बघू शकताय अतिशय पौष्टिक असे लाडू तयार होत आहेत. बघू शकताय हातावर खेळवलं म्हणजे पूर्ण असं एकदम असे चिकनी चिकनी लाडू तयार होतात हातावर खेळवल्यामुळे. बघू शकताय मस्त याच पद्धतीने पूर्ण मी लाडू तयार करून घेते.
हिवाळा स्पेशल एनर्जी देणारे लाडू आपले तयार होत आहेत. बघू शकताय मस्तच असे लाडू तयार झालेले आहेत. याची चव म्हणसाल अप्रतिम चव लागते याची, कुणालाच नकोसं वाटणारा लाडू नाही. जे एक लाडू खाल्ला तर दुसरा लाडू द्या म्हणसाल, एवढी भारी चव लागते ही. अगदी नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे बनवायची अगदी. तर हे लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. एकदम असे पेढ्यासारखे आपले लाडू तयार झालेले आहेत, एकदम मऊ झालेले आहेत, अजिबात असं आहे ना एकदम सोपी पद्धत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. हिवाळा स्पेशल लाडू तयार आहेत.